आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
अल्लामा इकबाल सेमी इंग्रजी उर्दू प्राथमिक शाळा सांगली येथे पैगंबर जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धा आयोजित. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनाशी निगडीत भाषणे व नाते पाकचे पठण केले. या स्पर्धेमध्ये पहिली ते आठवी वर्गाच्या विद्यार्थ्यांचे चार गट करण्यात आले होते. प्रमुख पाहुण्यांचे हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बाबासाहेब मुजावर, माजी मुख्याध्यापका, महानगरपालिका शाळा क्रमांक पंचेचाळीस सांगली, मुजफ्फर भाई सनदी, मिरज तालुका अध्यक्ष, All India Muslim O B C organisation, Maqsood भाई भादी, तालुका कार्याध्यक्ष जावेद भाई मुल्ला, मिरज तालुका युवक अध्यक्ष, All India Muslim O B C organisation, Manohar Mali, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी कामगार विभाग, मुश्ताक पटेल सर, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना उर्दू विभाग अध्यक्ष जगन्नाथ रुपनर, राष्ट्रवादी युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष, शिक्षक महानगरपालिका सतरा सांगलीचे अकबर गोडीमार, जमीलभाई मुल्ला, सामाजिक कार्यकर्ते इरफान मुलानी, तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य आणि पालक बंधू भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.